या सभागृहाच्या दृष्टीने सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे तुम्हाला जिल्ह्यात चौकशी करा एक आपल्याकडे स्टॅटिस्टिक डिपार्टमेंट आहे ते स्टॅटिस्टिक डिपार्टमेंट मध्ये एक छोटी विंग आहे त्यामध्ये राज्यात महागाई किती आहे कशा इफेक्ट आहेत त्याप्रमाणे लोक काय बोलतात ह्याची माहिती मिळू शकते लोक सांगतील महागाईचा भाजीपाल्याचा रेट आता चर्चा होत नाही आता कुठल्या कॉन्ट्रॅक्टला किती टक्के मिळाले दिले याची चर्चा मार्केट मध्ये मा फार होते आणि अध्यक्ष मोदय त्यामुळं कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र ही अध्यक्ष आता तुमचाच प्रश्न घ्या ना जाऊ दे तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही मेडिकल कॉलेज साठी पायऱ्यांवर जाऊन बसला तुमच्याकडे बघायला वेळ नाही कारण बाकीची काम फार महत्वाची सरकार सकारात्मक आहे त्या बाबतीत सांगितलेलं आहे तुमचं धाडस नाही अध्यक्ष मोदी तिथून आदेश द्या त्यांना की उद्या आज हाऊस संपायचे तुम्ही आदेश द्या तोच मार्ग आहे तुम्हाला तिथं मेडिकल कॉलेज करायचा तिथून आदेश द्या आज हाऊस संपायच्या आज मेडिकल कॉलेजची घोषणा करा असं तुम्ही तिथून आदेश द्या आता मी सांगलीचा तुमच्या वर्ध्याला कसं काम करायचं हे सांगायची पाहिजे माझ्यावर यायला लागली तुमच्यावर अन्याय किती मला तुमच्याबद्दल पूर्ण सहानभूती आहे तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल ही सानभूती आहे पण हे लोक तुमचा गैरफायदा घेतात तुमची कामं करत नाहीत कामं कुणाची करतात आमच्याकडून तिकडे गेलेल्यांची करतात तुमची कामं नाही आहेत एकशे पाच लोक लांबून येऊन पत्र देतात का उपयोग होत नाही पण भिंती हे विरोधकांचं विरोधकांच आता आहे संख्याच वाढली आता शेवटचाच मुद्दा अध्यक्ष मध्ये अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आता आमच्या डिस्कॉलिफिकेशनचे प्रोसिडिंग चालू आहेत चाळीस आणि चाळीस ऐंशी लोक आपण डिस्क्वालिफाय केले तर पुढच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये दोनशे आठच लोक हे सभागृहात असतील आता प्रथा सुरू झाली आहे देशात लोकांना घरी घालवायचं आणि राज्य करत राहायचं सस्पेंड करायचं आणि राज्य करत राहायचं त्यामुळे आता आम्हाला सगळ्यांना आमच्या डोक्यावर हँगिंग शोर्ट आहे आम्ही खरे ओरिजिनल पण काय करणार त्यामुळे काय निर्णय लागेल आपल्या पदाचा हे अध्यक्ष आमच्याबद्दल काय निर्णय देतील ते हिअरिंग मध्ये कळेल तुमच्याबद्दल मी काही प्रिजाईज स्टेटमेंट करत नाही परंतु अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये आपल्या बळ आहे आपली संख्या आहे म्हणून किती रेटायचं निधी देताना अध्यक्ष महोदय दे, या बाजूच्या पुरवणी मागण्या उडून बघा दोन मागच्या या बाजूच्या कुणालाही निधी दिला नाही निधी दिला तर दम मागायला गेला तर दम मिळतो यांना सगळ्यांना त्यामुळे अध्यक्ष मध्ये हो ही काय पद्धत आहे का थोडस असतं प्रत्येकाच्या आता शेवटी एखाद्याच्या मतदारसंघात अशा काही घटना आणि असे महत्वाचे प्रश्न असतात पन्नास लाखाने दोन कोटीने त्याचं त्या तिथल्या सामान्य लोकांची गरज होती हे काय निधी घरी घेऊन जाणार नाही कोण पण अध्यक्ष महोदय लोकांच्या गरजांच्यासाठी चा सभागृहात चार लाख लोकांनी मतदान करून निवडून आणल्यावर त्यांना न्याय देण्यासाठी इथं समोर बसलेले मंत्रिमंडळातील सहकार्य आहेत हे सरकार हे महाराष्ट्राचं आहे हे सरकार पूर्ण सभागृहाने असेल विरोध आमचा पण सरकार त्यांचे बाजू जी आहे त्यांना जी संधी मिळालेली आहे त्याचा वापर आपल्या सप्तेत लिहिलेला आहे कुणाच्यातही मी भेदभाव करणार नाही पण भेदभाव फार चालू आहे आणि तात्विक विरोध देखील सहन करायची तयारी नाही कोणी विरोधात बोलला तर सहन चा, चालत नाही कोण विरोधात बोलला तर त्याचा कार्यक्रम करायची लगेच तयारी होते त्यामुळे अध्यक्षमध्ये बोलणाऱ्यांची संख्या कमी झाली त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण सावध रहा आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आता टर्म संपत आली कदाचित लोकसभे बरोबर विधानसभा लावतील त्यामुळे तुम्हाला परत मतदारांना सांगता येणार नाही की तुम्ही का मेडिकल कॉलेज केलं नाही उत्तर देता येणार नाही चिंतक आहे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यासाठी पूर्ण सकारात्मक आहे ठीक आहे सकारात्मक आहे म्हणजे शेंडी लावायचे उद्योग आहेत तुम्ही ऑर्डर घ्या ना राईट ऑन पेपर की बाबा हे मान्य आहे ऑर्डर जी आर काढा आज संध्याकाळपर्यंत जी आर काढा यांना पाहिजे त्या गोष्टी दुपारपर्यंत होतात मग तुमच्या सारख्या एक गरीब सामान्य सरहृदयी चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाला एक काम करता येत नसेल तर आमदारकीचा उपयोग काय तुम्हाला म्हणून मी अध्यक्ष मध्ये फार वेळ घेत नाही पुन्हा विनंती करतो